सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बंजारा समाजाचा अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी लातूर येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून मोर्चेस प्रारंभ झाला. हा मोर्चा मेन रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. या मोर्चात सहभागी झालेल्या बहुसंख्य महिला बंजारा समाजाच्या पारंपरिक पोशाखात सहभागी झाल्या होत्या. मोर्चा करणाऱ्यांच्या हातात विविध घोषणांचे फलक होते. आगामी काळात शासनाने गांभीर्याने बंजारा समाजाच्या मागण्याला लक्ष नाही घेतले तर संपूर्ण बंजारा समाज हा आझाद मैदान येथे मोर्चा काढणार असल्याचे आपल्या भाषणातून सरकारला सांगण्यात आले. या मोर्चात बापूराव राठोड, उत्तम पवार, दिलीप राठोड, अशोक चव्हाण, संजय राठोड, सुरेश राठोड, महेश चव्हाण आदींनी भाषणे दिली. बंजारा समाजाच्या या मोर्चामुळे वाहतूक यंत्रणा ठप्प झाली होती. या प्रसंगी बोलताना पहरादेवीचे महंत शेखर महाराज म्हणाले. जे राजकीय पक्ष आमच्या पाठीशी असतील त्यांच्या पाठीशी बंजारा समाज राहील. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.